भीमाशंकर ग्रामोदय संस्था संचलित भीमाशंकर ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स, 11वी आणि 12वी सायन्ससाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. पिंपळगाव शहरातील जोपूर रोड लगत प्रशस्त इमारत, विद्यार्थ्यांसाठी बस सुविधा, प्रत्येक विषयासाठी तज्ज्ञ शिक्षक आणि अत्याधुनिक सुविधा, नीट, जेईई विशेष अभ्यासक्रम, स्वतंत्र सायन्स आणि कम्प्युटर लॅब, हॉस्टेल सुविधा उपलब्ध. तर वाट कसली बघताय? आजच आपला प्रवेश निश्चित करण्यासाठी संपर्क करा. भीमाशंकर junior college of science, Jopur road, Pimpalgaon Baswant. बांधकाम क्षेत्रामध्ये बदलत्या काळानुसार विविध तंत्रज्ञानांचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातोय. यामध्ये आता ग्रामीण भाग देखील मागे राहिला नसून निफाड तालुक्यातील लोणवाडी या ठिकाणी केडी असोसिएट अँड डिझायनरच्या माध्यमातून आरएमसी तंत्रज्ञानाचा वापर करून विविध ठिकाणी प्रोजेक्ट सुरू करण्यात आले आहेत. यातील काही बंगलो प्रोजेक्ट हे पूर्ण झाले असून काही प्रोजेक्ट सध्या कार्यरत आहेत. रेडीमिक्स कॉन्क्रीट म्हणजेच आरएमसी तंत्रज्ञान हे आधुनिक बांधकाम उद्योगाचा एक महत्त्वाचा भाग आहे, ज्यामध्ये प्रगत तंत्रज्ञान आणि उपकरणांचा वापर करून उच्च दर्जाचं कॉन्क्रीट तयार केलं जातं आणि ते थेट बांधकामाच्या ठिकाणी पोहोचवलं जातं. हे पारंपरिक कॉन्क्रीट मिश्रणापेक्षा अधिक अचूक, सुसंगत आणि कार्यक्षम आहे. आरएमसी प्लांटमध्ये अचूक मोजमाप आणि मिश्रण सुनिश्चित करण्यासाठी आधुनिक संगणीकृत बॅचिंग सिस्टीम वापरल्या जातात, ज्यामुळे कॉन्क्रीटची गुणवत्ता सातत्यपूर्ण राहते. ऑटोमेटेड कन्व्हेअर बेल्ट्स, मिक्सर आणि सायलो यांसारख्या अत्याधुनिक उपकरणांचा वापर आरएमसी उत्पादन प्रक्रिया सुलभ आणि कार्यक्षम बनवतो. प्रगत तंत्रज्ञानामुळे कॉन्क्रीटच्या प्रत्येक बॅचची गुणवत्ता आणि सुसंगतता सुनिश्चित केली जाते, ज्यामुळे बांधकामाची मजबूती आणि टिकाऊपणा वाढतो. आरएमसी तंत्रज्ञानामुळे वेळेची बचत होऊन मजबूत बांधकाम होत असल्यानं सध्या निफाड तालुक्यात केडी असोसिएट अँड डिझायनर मार्फत विविध ठिकाणी बंगलोजचे नवीन प्रोजेक्ट प्रगतीपथावर सुरू आहेत. तसेच ग्राहकांची मागणी आणि पसंती लक्षात घेता बांधकाम क्षेत्रात याची गरज असल्यानं अनेकांनी याबाबत समाधान व्यक्त केलंय. लोणवाडी येथील भाऊसाहेब गरुड यांच्या बंगलोचं काम सुरू असताना त्यांनी याबाबत प्रतिक्रिया दिली आहे.
मी हे काम केडी कन्स्ट्रक्शनला दिलेलं आहे. त्यांचे मालक किरण धुमाळ आणि आत्ता स्लॅबचं काम चालू आहे आणि मी त्याला इन्सिस्ट केलं की हे RCM पाहिजे. RCM म्हणजे कॉन्क्रीट मिक्सचर. हे काम चांगल्या पद्धतीने आणि क्वालिटीने होतं म्हणून मी ते त्यांना करायला सांगितलं आणि त्याचं प्रत्यय पण आलेलं आहे. त्याचं सेटिंग टाईम कमी आहे आणि सर्वात चांगलं आहे आणि इथून पुढे केडी बहुतेक हेच कामं करत राहील RMCचे आणि मी पण इतर लोकांना कळवतो की की या पद्धतीनेच काम करत जा.
आपल्या परिसरात, लोणवाडी परिसरात किती बंगलो झालेले आहेत?
आमच्या लोणवाडी परिसरात भरपूर बंगले आहे. माझ्या मते 50-60 बंगले तरी आता झालेले आहे आणि 10-20 बंगल्यांचे कामं चालू आहे.
Baswant NH 3 Digital, Pimpalgaon.